पुण्यातून धक्कादायक बातमी समोर येते. पुण्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आता ऐरणीवरती आला आहे. गुलटेकडी परिसरामध्ये गुंडांकडून तरुणाची हत्या करण्यात आली, त्यामुळे पुण्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. गुलटेकडी परिसरातील ही घटना आहे. गुंडांकडून तरुणाची हत्या केली गेली आहे. सुनील सरोदे ची हत्या करण्यात आलेली आहे. गुंडांनी हत्या केली. जामिनावर सुटलेल्या गुंडांनी हत्या केल्याची माहिती सध्या समोर येते. रोहन कांबळे, शिवशरण कांबळे यांनी हत्या केल्याची माहिती समोर येते. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूया.
पुण्यातील गुन्हेगारीचे सत्र किंवा खुनांचे सत्र थांबता थांबत नाहीत असं म्हणायला लागतंय, कारण का मागील 2 दिवसांमध्ये 3 हत्या ज्या आहेत त्या पुण्याच्या परिसरामध्ये झालेली पाहायला मिळते. काल मध्यरात्री देखील पुण्यातील गुलटेकडी परिसरातील डायस प्लॉट या भागामध्ये देखील एका तरुणाची जी आहे ती काही गुंडांनी हत्या केल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून मिळते. डायस प्लॉट परिसरामध्ये राहणाऱ्या सुनील सरोद या युवकाची जी आहे ती मोक्यातील जामिनावर सुटलेले रोहन कांबळे, शिवशरण कांबळे यांनी जी आहे ती हत्या केली आहे आणि या दोन्ही आरोपींना जे आहे ते सध्या पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती मिळते. त्यामुळे पुण्यातील वारंवार होत असलेली गुन्हेगारी हे मोठं जे आहे ते आव्हान पुणे पोलिसांसमोर बनलेलं पाहायला मिळतंय. पोलीस यंत्रणा या सगळ्या आव्हानांना नेमकं कसं पेलणार आहे, कारण का भविष्यकाळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्यांवरती जे आहे ते अंकुश ठेवणं फार आव्हानात्मक पुणे पोलिसांसमोर बनलेलं आहे, कारण का मागील काही दिवसांपासून सातत्याने जे आहेत त्या हत्या होत आहेत. यापूर्वी 2 टोळ्यांमध्ये गुन्हे व्हायचे, 2 टोळ्यांमध्ये हत्या व्हायच्या. हडपसरची घटना जर आपण काल परवाची पाहिली तर एका सर्वसामान्य व्यक्तीची जी आहे ती हत्या फिरायला जाताना झालेली होती आणि अशा पद्धतीच्या हत्या वारंवार होत असल्यामुळे पुणे पोलिसांसमोर जे आहे ती या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी कोणता मेगा प्लॅन आता भविष्यामध्ये पाहायला मिळतोय हे पाहणं महत्त्वाचं असेल. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.